ते काय लावलेलं नव्हतं, नॅचरली नैसर्गिकरित्याच त्याचा जन्म झालेला आणि ते वाढत वाढत इतकं विस्तारलेलं होतं आणि अचानक ह्या आठ दहा दिवसात ते वाळतंय झाड, याचा अर्थ काय निघतो, याचं लक्षण काय सांगतं, ते कुठली तरी आपत्ती पुढे ओढवणार आहे.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय रोखठोक जनता न्यूज. सध्या आपण अ, धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी असलेल्या तेर आणि तेर येथील त्या तेरचं महत्व ज्यांनी वावड वाढवलं ते ज्येष्ठ संत, सर्व संतांचे परीक्षक म्हणून ज्यांची ओळख आहे ते संत गोरोबा काका. आणि सध्या या ऐतिहासिक नगरीमध्ये संत गोरोबा काकाचं मंदिराचं तीर्थक्षेत्र विकास निधीमधून जे काही विकास काम व्हायला लागले त्यामुळं एक मोठा वाद उ- उद्भवलेला आहे. तर त्या संदर्भात आपल्या संत गोरोबा काकाचं मंदिर आणि त्यांचे अं, त्यांचा इतिहास माहिती असलेले अं, बिभीषण भाऊराव उमरे गुरुजी अं, त्यांच्याशी आपण या विषयामध्ये थोडीशी चर्चा करणार आहोत. तर बिभीषण भाऊराव उमरे हे कोण आहेत एक अं, थोडक्यामध्ये आपण त्यांचा परिचय सांगतो. तेरची संत गोरोबा काकाची समाधी ज्यांनी शोधून काढली ते होते नारायण बाबा उमरे. ते होते तेरपासून एक पाच सहा किलोमीटर अंतर असलेल्या वाणीवाडी येथील. तर पुढं नारायण बाबाचे नारायण बाबा ब्रह्मचारी होते, नारायण बाबाचे भाऊ होते संताजी. तर त्या संताजीचे नववे वंशज हे बिभीषण भाऊराव उमरे हे गुरुजी आहेत. तर त्यांच्याकडूनच आपल्याला थोडेसे जाणून घ्यायचे आहे आणि ते इतिहासप्रेमी आहेत, धार्मिक आहेत. अं, या ठिकाणी पाठीमागं आपण पाहताय त्यांच्याकडं सगळे हस्तलिखित ग्रंथ आहेत. आणि तर आपण आज जशी आपण चर्चा करणार आहोत. अं, गुरुजी, मला एक सांगा, अं, नारायण बाबाचे तुम्ही वंशज, तर अं, तुम्ही कधीपासून काकाच्या मंदिराकडे जाणं किंवा काकाची सेवा करणं तुमच्या वयाच्या किती वर्षापासून केली असेल, काय काय सांगता येईल?
हो हो. मी जवळजवळ सत्तर एकोणीसशे सत्तर पासून काकाच्या मंदिरात वारंवार जात येत होतो आणि मग माझ्या वडिलापासूनचा संपर्क त्यांच्या अनादी पूर्वजापासून तिथपर्यंत काकाचा मंदिरातला सगळा पूजा अर्चा, भजन पूजन हे सर्व विधी माझ्या वडिलापर्यंत करीत आलेली होते.
बरं, मला सांगा, आता आम्ही चॅनलवर दाखवलंय त्या काकाच्या समाधीसमोर पिंपळाचं झाड होतं, थोडंसं चबुतरा, तिथे हनुमानाचं थोडंसं छोटंसं मंदिर, ते झाड आता वाळले, पूर्ण वाळले.
हो. हो.
तर ते कधी झाड लावलेलं असेल का, त्याच्याबद्दल काय सांगता येईल? तुम्ही जात होत्या सत्तर पासून.
नाही, झाड पूर्वीच होतं. मी लहानपणी सुद्धा पाहिलेलं आहे. अगदी टवटवीत तजेलदार अशा स्वरूपातलं झाड होतं.
आणि पुढं हे झाड वाळायला लागलंय, अगर वाळलंय असं मी ऐकतोय, मी काय पाहिलं नाही.
नाही, आता ह्या आठ दिवसातच वाढले ते. ते मंदिराचं काम करण्यासाठी काय खोदकाम केले, खोदकाम करण्यात सगळे मुळे तुटलेत आणि झाड वाळले.
होय,
काही जाणकाराचं मत आहे की अशुभ आहे किंवा काही असं संकटाचे काही.
अशुभ आहे. पुढं चालून कुठली तरी दुर्घटना घडणाऱ्याचं लक्षण सूचना देत आहे ते झाड की ही आपत्ती काहीतरी घडणार आहे.
मी ऐकलेलं आहे की पिंपळाचं झाड म्हणजे पिंपळाच्या झाडात ऋषी असतात असं काय ऐकलं. तर तुम्ही तर तुमच्याकडे बरेच ग्रंथ आहेत, तुम्हाला जास्त माहिती असेल, काय वाटतं?
प्रत्यक्ष भगवंतानंच माझी विभूती, ती पिंपळाचं झाड म्हणजे माझी विभूती आहे असं गीतेमध्ये सांगितलंय भगवंतानं. म्हणजे मीच स्वतः पिंपळाचा झाडात असतो, अगर पिंपळाचं झाड म्हणजेच मी आहे असं भगवंत अर्जुनाला सांगताना सांगतात.
मी म्हणजे पिंपळ म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा केली की माझी पूजा झाली असं
तो निश्चितच त्याला वेगळी पूजा करायची गरज नाही. त्या झाडाची पूजा अर्चा करणं, त्याला वंद्य मानणं, दैवत समजून देव समजूनच पूजा करणं म्हणजे मलाच भगवंताला पूजा केल्यासारखं आहे, मला प्राप्त होते असं भगवंतानं सांगितलं.
निश्चितच. आणि अं, अक्कलकोटला स्वामी समर्थाचं आहे, तिथं पण पिंपळा झाड आहे, बरंच तिथलं महत्व आहे. आळंदीला पण पिंपळा झाडाचं महत्व आहे.
हो, ती तर सुवर्णाचा पिंपळ आहे आळंदीमध्ये, तर सोन्याचा पिंपळ.
तसंच तिथलं सुवर्ण पिंपळ म्हणून अभंग पण आहे काहीतरी, सोन्याचा पिंपळ
हो, आहे आहे. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. एवढं महात्म्य ज्याच्या दारामध्ये, ज्या संतांचं महात्म्य एवढं जगात त्रैलोक्यात सुद्धा अवर्णनीय आहे, अशा महात्म्याच्या दारात सोन्याचा पिंपळ.
पिंपळ असतो. मग आता सुद्धा काकाच्या दारात सुद्धा पिंपळ होता.
ते काय लावलेलं नव्हतं, नॅचरली नैसर्गिकरित्याच त्याचा जन्म झालेला आणि ते वाढत वाढत इतकं विस्तारलेलं होतं आणि अचानक ह्या आठ दहा दिवसात ते वाळतंय झाड, याचा अर्थ काय निघतो, याचं लक्षण काय सांगतं, ते कुठली तरी आपत्ती पुढं ओढवणार आहे हे निश्चित सांगतं.
धन्यवाद गुरुजी, आपण आमच्या प्रेक्षकासाठी चांगली माहिती सांगितली. आठ दिवस झाले मंदिराविषयीच्या बातम्या आम्ही चॅनल दाखवत असतो. प्रेक्षक अनेक प्रश्न विचारतात, तर हा एक प्रेक्षकाला नवीन विषय माहिती झाला की पिंपळाचं झाड वाळलेलं आहे आणि त्याविषयी तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं की त्याचं काय महत्व आहे किंवा पुढे त्याचे लक्षणं काय असतील.
हो.
तर आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन घडामोडी दाखवत असतो आणि अशा नवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हा जो विषय चाललेला आहे तर याविषयी आपल्याला काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.